मी वैष्णवी बोलतेय. वाढदिवसाच्या दिवशी बाळा हे काय गिफ्ट दिलेस? वैष्णवीच्या बाबांचा वाढदिवस त्या दिवशी आपल्या लाडक्या लेकीला अग्नी दिला. हो, मी Vaishnavi hagawane बोलतेय. वैष्णवीचे नको ते छळ पकडले. चार कानाखाली म्हणजे छळ नाही असे एक युक्तिवाद आता वकील मांडत आहे. ते खरं सत्य आहे का तुम्हाला वाटतं का? सर्वात दुःखाची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी माझ्या बाबांचा वाढदिवस होता त्याच दिवशी त्यांनी मला अग्नी दिला. यापेक्षा वाईट गोष्ट कोणती असू शकणार आहे? बाबांच्या जन्मदिनी बापाला कोणते गिफ्ट दिले मी? मला अग्नी द्या, माझ्यावरती अंतिम संस्कार करा. आज मला खरंच तुम्हाला ओरडून सांगावंसं वाटतं आहे की अहो, माझ्या अंगावरचे जे जे आहे मारलेले, माझ्या अंगावरचे जे वळ आणि मारलेल्या इतक्या निशाण्या हे सारे काही खोटे आहेत असे वाटतं का तुम्हाला? आज या माझा मृत्यू देखील माझ्या चरित्र्यावरती चिथडे उडवले जात आहे. जेव्हा मी गरोदर होती तेव्हा सर्वांना सांगितले, तेव्हा शशांकने माझ्यावरती संशय घेतला. बाळा, हे बाळ माझे नाही. यापेक्षा वेगळे दुःख कोणते असेल माझ्यासाठी? आता माझ्या सासरच्यांनी नेमके वकील आणि वकिलावरती आरोप करतो आणि वैष्णवी नको त्या व्यक्ती सोबत संबंध होते. 18 तारखेला मुलाचा साखरपुडा, त्या मुलाचा साखरपुडा होता. त्या दिवशी मी कॉल करून वैष्णवीला त्या व्यक्तीने नकार दिल्याने आत्महत्या केली असे तिने अनेकदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. उंदीर मारण्याचे औषध खाऊन गाडीतून उडी मारली. अहो, अजून किती आरोप लावणार माझ्यावरती? मी शशांकसोबत प्रेमविवाह केला होता. ही गोष्ट हे आरोप लावताना हे लोक विसरतात का? हे जेव्हा माझे प्रेम शशांकसोबत आहे हे माझ्या वडिलांना सांगितले तेव्हा माझ्या वडिलांनी स्पष्टपणे नकार दिला. तेव्हा तर मी अगदी पळून जाण्याचा विचार केला. तर त्यांच्यावरती असलेल्या प्रेमापोटी मला फक्त शशांकसोबतच लग्न करायचे होते. माझा हा हट्ट पुरवण्यासाठी त्यांनी मनात नसतानाही शशांकसोबत लग्न लावून दिले. त्या दिवशी लग्नासाठी त्यांनी करोडोचा खर्च केला. हगवणे कुटुंबानं लग्नासाठी त्यांनी केला. 51 तोळे सोनं, 7.5 किलो चांदीची आणि टाटा फॉर्च्युनरसारखी गाडी, लग्नाचा पूर्ण थाट असे सर्व लाड माझ्या वडिलांनी पुरवले. जर का खरंच माझे दुसऱ्यावरती प्रेम असतं तर मी शशांकसोबत लग्न केले असते का? प्रत्येक वेळेस शशांक मला त्रास देत होता. तुझ्या घरून पैसे आले असे सांगत होता. जेव्हा मी माझ्या घरच्यांकडून पैसे का आणत होते? जर माझे दुसऱ्यासोबत प्रेमसंबंध असते तर मी त्याच दिवशी शशांकला सोडून निघून गेले असते. पण असं न करता मी त्याच्यावर इतका अमानुष छळ सहन करत राहत होती. तरीही आज मला दोषी ठरवले जाते आहे. अहो, माझ्या 9 महिन्याच्या मुलाला मी पोरकं केले आहे. पण आता आलेल्या अहवालानुसार तरी तुम्हाला कळले असेल ना की मी आत्महत्या केली? माझी आत्महत्या केली की गेली, कोणीतरी कितीही काही म्हणो पण तुम्ही एकट्या माझ्या मनाशी विचार करा आणि मला उत्तर नक्की द्या. लग्नाच्या वेळी माझ्या चेहऱ्यावर न उसळणारा असलेला माझा आनंद, घरात प्रवेश करत असताना मनामध्ये घेतलेली नवीन स्वप्न, शशांकसोबत असताना आपला जीव व्यक्त करताना येणारा तो असलेला आनंद, हे सारे खोटे होते का? आज माझ्या आई वडिलांची मुलगी. 17 तारखेला माझ्या बाबांचा वाढदिवस होता. त्या दिवशी त्यांनी मला अंतिम संस्कार दिले आहेत. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना हा दिवस कधीही म्हणजेच कधीच विसरता येणार नाही. लेक म्हणजे बापाचा जीव असतो. त्यांनी पुढे जाऊन हे दुःखद क्षण विसरण्याचा प्रयत्न केला तरी वाढदिवसाच्या दिवशी मात्र त्यांना हा क्षण जगू देणार नाही. आज जर मी इतर कोणाशी प्रेमसंबंध ठेवले असते म्हणून माझा असा छळ केला गेला असेल म्हणणाऱ्या या लोकांनी मला फक्त एकच सांगावे, जर मी चुकीची आहे तर या ठिकाणी माझ्या जाऊबाईची म्हणजे मयुरीची काय चुकी होती? तिच्यासोबत पण असंच झालं होतं, मग तिचंही असंच काही होतं की? जगाला वेड्यात काढणारे हे लोक या सगळ्या गोष्टींचा विचार का बरं करत नाही? मयुरीची परिस्थिती त्यांनी इतकी विलक्षण केली होती की तिला देखील माझ्या सासरच्यांनी, माझ्या नवऱ्याने बेदम मारहाण केली होती. तिला नको त्या ठिकाणी स्पर्श केला होता. तिला मुलगा होत नाही तर आमच्याकडे ये असे सांगितले होते. अशा नीच वृत्तीच्या लोकांना सरकारने कधीही सोडून.